एक वेळ होती जिथं भारत अजून झोपेत होता, गुलामगिरीच्या सावलीत. पण त्या सावलीत सुद्धा एक चिमुकली ज्वाला पेटत होती. तीच मनु. हो, झाशीची राणी लक्ष्मीबाई. लहानपणीचं नाव मणिकर्णिका. मनूचं बालपण बनारसच्या गल्ल्यांत गेलेलं. पण ती खेळत नव्हती बाहुल्यांशी, ती खेळत होती तलवारीसारख्या काठीशी. दिवसभर धावत, उड्या मारत, घोड्यासारखी सळसळ करत. ती म्हणायची, मी एक दिवस मोठी योद्धा होणार. एका दिवशी ती मंदिराच्या पायऱ्यांवर काठी चालवत होती, तेव्हा एक मोठा ब्राह्मण हसला. मुलीला का लागते युद्ध? मनूचं उत्तर लक्षात ठेवा. मुलगी असली म्हणजे काय? देश संकटात असताना ती पाहत बसेल का? मी देशासाठी लढेन. आणि मग काय, तिच्या या तेजस्वी स्वभावावर झाशीच्या राजपुतान्याची नजर पडली. राजा गंगाधर राव यांच्याशी लग्न झालं आणि ती झाली राणी लक्ष्मीबाई. पण ती अजूनही मनूच होती. राणीच्या वस्त्राखाली धडपडणारी, देशासाठी झगडणारी मुलगीच होती. ती मनात ठरवूनच आली होती, माझं आयुष्य हे तलवारीसाठीच आहे, पण ती तलवार न्यायासाठी उगम पावेल. आणि मग एक दिवस ती तलवार खरोखरच उठवली गेली स्वराज्यासाठी आणि इतिहासाच्या पानांवर लिहिलं गेलं एक तेजस्वी नाव, झाशीची राणी लक्ष्मीबाई. पण लक्षात ठेवा, ती फक्त राणी नव्हती, ती होती एक मुलगी जी लहानपणापासून स्वप्नांवर विश्वास ठेवत होती. ती होती मनु.